तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी आधी दादांनी राज्यात चाललेल्या कामकाजाची माहिती दिली. पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरही अजित पवार बोलले. पण राज्यातल्या मोठ्या घडामोडीवर विचारल्यावर दादांचा पाराच चढला. आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल दिलाय. एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा निर्वाळा नार्वेकरांनी दिलाय. या प्रकरणावरून अनेक नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात, पण उपमुख्यमंत्री अजित पवार यापासून अलिप्त होते. पुण्यातल्या पत्रकार परिषदेत दादांना या विषयावर विचारल्यावर ते भडकलेच. मला फुकटचा सल्ला देऊ नका असं दादांनी पत्रकारांना सुनावलंय. अजित पवार काय म्हणालेत तुम्हीच ऐका.
दादा, काल राज्यात एक मोठा निर्णय झाला आहे.
हा,
राज्यात काल एक मोठा निर्णय झाला आहे, राजकीय निर्णय किंवा विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेचा आमदारांच्या संदर्भातला निर्णय दिला. तुमची त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली नव्हती.
काय प्रतिक्रिया त्याच्या
तुमची अजूनही काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती? विधानसभा अध्यक्षांनी
जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसा ऐकलाय तसा मी ऐकलोय.
तुम्हाला काय वाटतंय, निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे?
काय नाही, जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो.
अनेकांचं इंटरप्रिटेशन होतं शरद पवारांचं की सर्वोच्च
मला बाकीच्यांचं काय इंटरफेशन होतं त्याचे मला काही घेणं देणं नाही. मी माझ्यापुरतं बोलत असतो. कशा करतो बाबा? अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे? अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगताय फुकटचे?
दादा, तुमची याचिका स्पीकर समोर आहे.
मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मला जे वाटतं ते मी बोलत असतो. आत्ता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता, मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत, मी गाडीत बसून निघालेलो होतो, कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता का 8:30 वाजता CM साहेबांचा टेक ऑफ आहे. मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे, त्याच्यामुळे तेही काम आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. पण तुम्ही थांबलाय तर साधारण 36 जिल्ह्यांच्याबद्दलचा काय आढावा काय नाही ते सगळं सांगण्याच्या करताचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कशा मिटिंग झाल्या, काय काय झालं हे सगळी पार्श्वभूमी सांगितलेली. आपल्याला इतक्यादा, म्हणजे माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, इतक्यादा तुम्ही XYZचं नाव घेता आणि म्हणता ते असं असं म्हणले, ते तसं म्हणले, मला काय घेणं देणं आहे. काही काहींना तर रोज वाचाळवीर तर आपल्याकडे भरपूर आहेत, रोज वाचाळवीरांना काही ना काही स्टेटमेंट केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही. आता त्या प्रत्येक वाचाळवीरांच्या करता उत्तर देणं हे काय माझं काम नाही. मग तुम्ही म्हणाल ते काम कोणाचं आहे? ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं आहे, ते ते त्या पद्धतीनं उत्तर देतात किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं, ते ते उत्तर देतात. मला कामामध्ये रस आहे. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलंय की मी सकाळपासून जे काम करायला सुरुवात करतो, आपला जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील, आपल्याला ज्या काही पदाची संधी मिळालेली आहे त्या संधीच्या माध्यमातून लोकांचे अनेक अडचणी असतात. कधी तुमच्यासारखे पत्रकार मित्र काही गोष्ट लक्षात आणून देत असतात, कधी आमच्या कामामध्ये लक्षात येतं की इथं इथं असं केलं पाहिजे. ह्या पद्धतीनं मी काम करत असतो. धन्यवाद.
आत्ता फक्त शिवसेनेच्या प्रश्नावर दादा चिडलेत, पण अजून राष्ट्रवादी काँग्रेसचाही निकाल येणं बाकी आहे. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा यावरून निवडणूक आयोगात सुनावणी सुरू आहे. जेव्हा राष्ट्रवादीवर निकाल येईल तेव्हा दादा काय प्रतिक्रिया देतील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.